शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचाराचा गंभीर प्रकार, मुख्याध्यापक व अधीक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल. धडगाव तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा तलाई, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथे शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर शाळेच्या मुख्याध्यापकाने अधीक्षकाच्या सहमतीने वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. पीडित विद्यार्थिनी, नाव गोपनीय, हिने दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित मुख्याध्यापकाने तिला मारून टाकण्याची धमकी देऊन तसेच विविध प्रकारची आमिष दाखवून आपल्या कार्यालयात व क्रीडा स्पर्धेसाठी घेऊन जात असताना तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद क्रमांक 217/2025 अन्वये बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध अधिनियम, पोक्सो ॲक्ट तसेच भारतीय न्याय संहितेच्या विविध गंभीर कलमांखाली दिनांक 23 डिसेंबर रोजी संबंधित मुख्याध्यापक व अधीक्षक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून शासकीय आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सदर प्रकरणाचा पुढील तपास धडगाव पोलीस करत आहेत.
एक गंभीर विषय आहे. शासकीय आदिवासी आश्रमशाळा तलाई, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या शाळेतील इयत्ता आठवीत शिकणारी विद्यार्थिनीवर त्या शाळेतील मुख्याध्यापकांनी गैरवर्तणूक किंवा गैरकृत्य केलेले होते. अशा संदर्भात एक विषय आलेला आहे आणि त्या विषयावर धडगाव तालुक्यातील पोलीस ठाणे येथे गुन्हा देखील नोंद झालेला आहे. अशा आश्रमशाळेतील विद्यार्थिनी वाऱ्यावर सोडलेल्या आहेत. आश्रमशाळेतील विद्यार्थिनींवर अन्याय होतोय, हा कुठंतरी थांबला पाहिजे. म्हणून मी शासकीय आदिवासी विभाग आयुक्त नाशिक मान्यवरांना विनंती करतो की आपण अशा विषयावर अंकुश आणण्यासाठी तत्पर कार्यवाही केली पाहिजे आणि असे कृत्य कुठंतरी थांबले पाहिजे. म्हणून मी आपणा सदर मीडियाच्या माध्यमातून बोलू इच्छितो. धन्यवाद.